हिंगोलीतील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमात महिलांचा प्रचंड गोंधळ निर्माण झाला कार्यक्रमासाठी भाजप नेत्यांनी महिलांना बोलावलं साड्या देतो असं आश्वासन दिलं मात्र त्या कार्यक्रमस्थळी साड्या काय साधी जेवणाचीही व्यवस्था नव्हती त्यामुळे महिला संतापल्या चित्रा वाघ यांच्या कार्यक्रमात ही घटना घडलेली आहे खरी। जो ना तो जोन केलना नाए। नाए। हिंगोली इथं कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता हिंगोलीतील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमात महिलांनी गोंधळ केलेला आहे याच संदर्भात माहिती देत आमचे प्रतिनिधी दिनेश कुलकर्णी दिनेश या कार्यक्रमात महिलांनी गोंधळ घातल्याचं चित्र पाहायला मिळतंय आहे नेमकं काय घडलंय नक्कीच किरण राज्य सरकारने महत्वपूर्ण अशी योजना महिलांसाठी आणली आणि या योजनेची माहिती देण्यासाठी महिलांनी मै, तहसील कार्यालय असेल सेतू सुविधा केंद्रावर असेल एकच गर्दी केलेली आपल्याला पाहायला मिळत होती पण काही महिलांना ज्या महिला अशिक्षित आहेत त्यांना हा फॉर्म कसा भरायचा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हे माहीत नव्हतं आणि हेच मार्गदर्शन करण्यासाठी भाजपच्या महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ या हिंगोलीतील सेनगावमध्ये त्यांचा भव्य असा कार्यक्रम आयोजित केला होता या कार्यक्रमाला महिलांची मोठी गर्दी होती पण या गर्दीमध्ये महिलांची जेवण्याची व्यवस्था केली नव्हती आणि असा प्रकार समोर आलाय धक्कादायक प्रकार की या महिलांना भाजपाच्या पदाधिकाणी साड्या देतो म्हणून बोलवलं गेलं होतं त्यामुळे या महिलांमध्ये प्रचंड संतापाची लाट उसळली होती किरण अगदीच दिनेश धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती खरी जेवणाच मग इथं जेवण केलं ना तुम्ही

आता खरी जेवणा मग इथं जेवण केलं ना तुम्ही जाऊ साहेब तुम्हाला काय खोटं बोलायचो होते तुम्ही आम्ही खंडाळे येऊन पण काय झालं इथं वगैरे काय